मी म्हणजे या बाबतीत मी कोणाची पर्टिक्युलरली नावं अशी घेणार नाही. पण अगदी खरं सांगायचं तर आपण जेव्हा नव्याने या क्षेत्रात आलेलो असतो, तेव्हा आपण खूप नवशिकाऊ असतो. आपल्याला खूपशा गोष्टी माहीत नसतात, येत नसतात. आपण खरं तर खूप सुमार असतो आपल्या ॲबिलिटीनुसार सुद्धा, असं मी म्हणेन. आणि त्याप्रमाणे मी मान्यच करते हे. म्हणजे मी माझ्या सीनियर्स पुढे सुद्धा हे आजही मान्य करते, की सुरुवातीला मी पण थोडीफार कच्ची होते आणि सगळेच कच्चे असतात सुरुवातीला आल्या, ते हळूहळू आपण ग्रूम होतो, हळूहळू तुम्हाला त्या गोष्टीची सवय होते, हळूहळू तुम्हाला ते जमायला लागतं.
बरोबर आहे. राईट.
त्यामुळे कोणीच पहिल्या दिवशी असं परफेक्ट होऊन आलेलं नसतं. तर मी एक प्रोजेक्ट करत होते आणि तिथे माझे जे सीनियर कलाकार होते त्यांना जाणवलं की ही आपल्यातली नवशिकाऊ आहे. तर ते नवीन आलेल्याला एक असं बकरा बनवला जातो. तसं ते मला काइंड ऑफ थोडा बकरा बनवल्यासारखं करायचे. खूप येता जाता उलट-सुलट बोलायचे आणि त्यांची त्यांची मज्जा-मस्ती चालू असायची, माझी खिल्ली उडवायचे. तर ते एखादी गोष्ट थोड्या थोडक्यात असते तोपर्यंत ती मस्करी असते. पण ती मस्करीची कुस्करी होते हे आपल्याला कळतं, त्यांना कळत नसते. ते एन्जॉय करत असतात. त्यांच्यासाठी काय दिवसभरामध्ये अरे आज सईची गंमत केली असं ते एन्जॉय करत असतात. पण आपलं काय झालंय हे त्यांना खच्चीकरण त्यांना काही फरक पडत नाही. पण मी असं म्हणेन की हा जो काही माझा अनुभव होता, तरी मी हा बऱ्यापैकी 1 वर्ष वगैरे मला हा अनुभव सातत्याने येत होता. पण तरीही असेही काही चांगले लोक होते की जे माझ्या पूर्णपणे पाठीशी होते आणि ज्यांनी मला ह्या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा करून तू कामावर फोकस कर, तू स्वतःला अजून ग्रूम कर, तू छान काम कर, म्हणजे या सगळ्या गोष्टी बाजूला पडतील आणि तुझं कामच बोलेल असं होईल. आणि त्यांच्या ह्याच्यामुळे एक कुठेतरी होतं विश्वास की बाबा आपल्याला येतंय, ज्या अर्थी हे आपल्याला सपोर्ट करतायत त्या अर्थी खरंच आपल्याला येतंय. आणि तसं झालं. ते पर्टिक्युलर प्रोजेक्ट संपलं. त्यानंतर मला असं जाणवलं, म्हणजे आपण विचार तर करतच असतो, मला असं जाणवलं की खरं तर बरं झालं की ही अशी सिनियर मंडळी जी थोडीफार रॅगिंग करत होती किंवा माझ्याशी थोडी वेगळी वागत होती, पण त्यांच्या या वागण्यामुळे मला ॲटलिस्ट एक गोष्ट कळाली की इकडे सगळं छान छान नसतं. म्हणजे मी खूपच मी म्हणलं तसं पुण्यातून आले होते आणि आई-बाबांनी इतका सपोर्ट केला होता आणि मी इतक्या अशा प्रोटेक्टिव्ह वातावरणातून आले होते की मी अगदी खरं सांगायचं तर आमच्या घरापासून पुणे स्टेशनला सुद्धा एकटी कधी गेलेली नाहीये. तर इथे अचानक मुंबईत येऊन पडल्यानंतर सगळं स्वतःचं स्वतः करायचं आणि अशा एकदम वेगवेगळ्या लोकांसमोर स्वतःला डील करायचं सोपं नव्हतं. तर मला असं झालं की बरं झालं मला असे अनुभव आले आणि सुरुवातीलाच आले, सो that एक आपण असं सगळं काय काय हे किती छान आहे, किती मस्त मस्त ग्लॅमर आणि हे ते असं आपण खूप ठरवून आलेलो असतो, काय काय बघत असतो, पण तसं नाही.
खरी दुनिया वेगळी असते.
त्यामुळे उलट तुम्ही तुमचा तुमचा एक स्ट्रगल बघत असता, तुमचा तुमचा स्ट्रगल करत असता आणि उलट तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने तयार होता. आणि त्यांनी एक पॉइंट ऑफ व्ह्यूच माझा बदलला. म्हणजे मी त्यानंतर मला असं जाणवलं, की इथे आपण थरली काम करायला आलोय. इथे कुणाच्याही गळ्यात गळे घालून आपण छान असे मैत्री आणि मैत्रीपूर्वक संबंध काही हे करणार नाही आहोत. आपापलं काम करूया आणि बाजूला होऊया.
बरोबर.
आणि ते मला अजूनही म्हणजे मी आजतागायत हे अवलंबते. एक काही मोजके मित्रमैत्रिणी आहेत, जे माझे अगदी खूप चांगले जवळचे आहेत. पण त्या व्यतिरिक्त मी कुठेही जाऊन खूप अशी अचानक खूप लोकांची मैत्रीच केली आहे इंडस्ट्रीमध्ये, असं नाही होत.